कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
आगामी लोकसभेला महाराष्ट्रातील दोन जागांसह देशात 10 जागांची मागणी आरपीआयचे आठवले गट राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सोमवारी कोरेगाव भीमा येथे केली आहे. त्यामुळे भाजपचे थोडे टेन्शन वाढले आहे. कारण त्यांचा खासदार आणि बालेकिल्ला असलेल्या सोलापूरवरच आठवलेंनी दावा केलाय. सोलापूर आणि शिर्डी या दोन राखीव जागांवर आरपीआयने दावा ठोकलाय. शिर्डी हा आठवले तर सोलापूर हा प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांच्यासाठी आरपीआयने भाजपकडे मागितला आहे. मात्र त्यांना फक्त एकच जागा मिळू शकते. या सोलापूरमधील भाजपचे इच्छुक आणि माजी राज्यसभा सदस्य अमर साबळे यांनी मंगळवारी सरकारनामाशी बोलताना दुजोरा दिला. आठवले यापूर्वी लढलेले शिर्डीची जागा आरपीआयला मिळू शकते, कारण तिथे पक्षाचा खासदार नाही, असे ते म्हणाले. सोलापूरमध्ये डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य तथा सिद्धेश्वर स्वामी हे भाजपचे खासदार आहेत. तेथून यापूर्वीही त्यांचाच उमेदवार निवडून आलेला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ बालेकिल्ला असल्याने भाजप हा आरपीआयला देण्याची सुतराम शक्यता नाही. कारण तेथील सहापैकी चार आमदार हे भाजपचे, एक अजित पवार राष्ट्रवादीचा आणि एक काँग्रेसचा आहे. त्यामुळे तेथून भाजपच लढणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असे गणित साबळे यांनी मांडले. त्यामुळे आपली सोलापूरची तयारी सुरू असल्याचे त्यांनी एक प्रकारे स्पष्टच केले. जात प्रमाणपत्रावरून वादग्रस्त ठरलेले सोलापूरचे विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना रिपीट न करण्याचे संकेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतेच तेथील निवडणूक तयारीच्या बैठकीनंतर दिले आहेत. त्यामुळेच तेथून साबळे यांनी तयारी सुरू केल्याने त्यांचे नाव चर्चेत आले आहे. खासदार शिवाचार्य यांनी मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी सादर केलेले बेडा जातीचे प्रमाणपत्र जात पडताळणी समितीने रद्द केल्याने हे प्रकरण नंतर उच्च न्यायालयात गेले. त्यामुळे त्यांना पुन्हा तिकीट मिळण्याची शक्यता कमी झाली. परिणामी सोलापुरात तगडा उमेदवार देऊ, असेही भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.